लाखो रुपये खर्च करूनही हुतात्मा बाबुराव बोरगावकर स्मारकाची अत्यंत दुरावस्था झाली असून यावर मागील दोन वर्षात जवळपास अठ्ठेचाळीस लाखाचा वैशिष्ट्यपूर्ण योजनेचा निधी पालिकेने बागकाम विकसित करण्यावर खर्च केला आहे. केवळ दोन वर्षाचा कालावधी संपतो न संपतो तो या विकसित केलेल्या बगीचामध्ये सर्व रानटी झाडे उगवून आली असून या रानटी झाडासाठीच पालिकेने एवढा निधी खर्च केला की काय अशी शंका नागरिकांतून व्यक्त होते. या हुतात्मा स्मारकाचे काम लातूर येथील नूर येथील कॅन्स्ट्रक्टर कंपनीला दिले होते. वास्तविकता काम कधी सुरू झाले आणि कधी संपले याचा उल्लेख लावलेल्या फलकावर का करण्यात आला नाही, याचे इंगित पालिका आणि ठेकेदारालाच माहीत. या सर्व प्रकरणाची जिल्हाधिकारी यांनी चौकशी करावी अशी मागणी नागरिकांतून पुढे येत आहे.
खरं तर या नळदुर्ग शहराच्या ऐतिहासिक इतिहासामधलं अत्यंत महत्त्वाचं असं क्षेत्र, तीर्थक्षेत्र म्हणजे हुतात्मा स्मारक. मी तीर्थक्षेत्राचा उल्लेख याच्यासाठी करतो की स्मारक, हुतात्मा स्मारक हे या देशासाठी, या नवदुर्गसाठी ज्या लोकांनी रक्त सांडलं ते हुतात्मा बाबूराव बोरगावकर आणि हुतात्मा निलया स्वामी यांच्या स्मरणार्थ उभा केलेले स्मारक आहे. हे स्मारक नवदुर्गच्या लहान मुलांना, नवदुर्गच्या तरुण पिढींना एक आदर्श निर्माण करावा याच्यासाठी बांधलेलं स्मारक आहे. दोन वर्षापूर्वी हे स्मारकाच्या सुशोभीकरणाचं काम देण्यात आलं, जवळपास सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस लाखाचं हे काम. पण आपण बघू शकता की या ठेकेदारानं कशा पद्धतीनं आपल्या आपल्या सर्वांची फसवणूक केली. खरं तर इथं लहान मुलांसाठी खेळण्याचं साधन पाहिजे, वयस्कर लोक जर समजा फिरत आले तर त्यांच्या त्यांच्या बसण्याची व्यवस्था पाहिजे, संपूर्ण हुतात्मा स्मारक हिरवंगार गवत लावून हिरवंगार केलं पाहिजे. परंतु ठेकेदारानं माझ्या माहितीप्रमाणे फक्त एक मोठे बांबूचे झाडं लावलेत. ते बांबूचे झाडं त्यांनी नगरपरिषदेसाठी लावलेत का ठेक्याच्या माध्यमातून सरकारला लावलेत हे मात्र आजपर्यंत कळालं नाही. त्यामुळं माझी मा मागणी आहे नगरपालिकेला आणि शासनाला की महाराष्ट्र शासनाचा एवढा मोठा निधी आलेला आणि हा निधी कमी पैशामध्ये या ठिकाणी सगळं काम केलं. खरं तर ठेकेदाराला वर्षभर या संपूर्ण हुतात्मा स्मारकाची देखभाल करायची ही सुद्धा अट होती, परंतु आपण बघू शकता पूर्णपणे वाळवंट झाले, गवत कुठेही हिरवं नाही, बांबूच्या झाडाव्यतिरिक्त कुठलेही फुलाचे झाडे लावले गेले नाहीत, कुठलेही मोठे झाडे लावले गेले नाहीत. हे काट्याचे झुडपं हे कित्येक वर्षापासून असलेले झाड आहेत. त्यामुळं एक जागृत नवदुर्गकर या नात्यानं माझी मागणी आहे शासनाकडे की इतर ठिकाणची गोष्ट वेगळी आहे, परंतु ज्या ठिकाणी आमचे नतमस्तक होतो, ज्या ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी वंदन करायला येतो, ज्या ठिकाणी अभिवादन करायला येतो, त्या हुतात्म्यांच्या हुतात्मा स्मारकाची जर अशा पद्धतीनं अवहेलना होत असेल, अशा पद्धतीनं त्यांच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये द्वेष निर्माण होईल अशा पद्धतीनं जर ठेकेदारानं या ठिकाणी काम केलं असेल तर त्या ठेकेदाराच्या या संपूर्ण कामाची पूर्ण चौकशी करण्यात यावी आणि त्या ठेकेदाराकडनं जो आता पण माझ्या माहितीप्रमाणे पूर्ण रक्कमसुद्धा त्यांनी उचलून नेली आहे, तर त्याचं काम किती झालं आहे, त्याला पैसे किती दिले आहेत आणि एवढ्या कमी पैशामध्ये काम करून संपूर्ण रक्कम उचलून घेणारा ठेकेदार कोण आहे हा लोकांसमोर आला पाहिजे. आम्हाला याच्यामध्ये राजकारण करायचं नाही, कारण आम्ही स्मारकामध्ये राजकारण करणार नाही. फक्त आमची मागणी हेच आहे की नवदुर्गचं वैभव आहे. काही काळापूर्वी म्हणजे जवळपास एक दहा वीस वर्षापूर्वी हुतात्मा स्मारकामध्ये रोज दोनशे तीनशे लहान मुलं खेळायला यायची, बागडायला यायची, तिथं त्यांना झोका असायच्या, सगळ्या होत्या सुविधा. या ठेकेदाराने अशा पद्धतीनं कुठल्याही लहान मुलांच्या सुविधा या ठिकाणी दिल्या नाहीत, त्यांनी ते लावल्या नाहीत आणि त्या सगळ्या निधी त्यांनी कमी पैशामध्ये या ठिकाणी केलं आणि हुतात्मा स्मारकाच्या माध्यमातून नवदुर्ग नगरपालिकेला असेल किंवा शासनाला असेल एक फार मोठा गड्डा घालण्याचं काम या ठिकाणी या ठेकेदारानं केलं आहे. त्यामुळं एक नवदुर्गकर या नात्याने माझी मागणी आहे, या ठेकेदाराच्या संपूर्ण कामाची आपण सविस्तरपणे चौकशी करावी आणि त्याच्याकडनं उर्वरित रक्कम वसूल करावी.